नांदेड जिल्ह्यातल्या श्री रेणुका माता मंदिरामध्ये चतुर्थीला म्हणजेच चौथ्या माळेला रेणुका भक्तांचा जनसागर उसळला होता. सकाळी पाच वाजता पुजारी चंद्रकांत भूपी, चंद्रकांत रिठे यांनी नित्याप्रमाणे आई रेणुका देवीला कुंकुमार्चन करून अभिषेक केला. यावेळी विश्वस्त संजय कान्नव, विनायक फांदाडे, अरविंद देव, दुर्गादास भोपी, आशिष जोशी व बालाजी जगत यांची उपस्थिती होती. तदनंतर छबिना काढून परिसर देवता पूजन करून मातेला महाप्रसाद चढविण्यात आला. कोरोनामुळे मागील दोन वर्षे मातेच्या दर्शनाला मुकलेल्या भक्तांनी गेली चार दिवस अफाट गर्दी केलेली आहे. चौथ्या माळेलाही भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. त्यावर नियंत्रण मिळविताना पोलीस प्रशासन व मंदिर प्रशासनाला तारेवरची कसरत करावी लागली. यावर्षी मंदिर व्यवस्थापन समितीने दर्शन रांगेमध्ये जागोजागी पंखे लावल्यामुळे भाविकांची प्रचंड उकाड्यातून सुटका झालेली आहे. तसेच ठिकठिकाणी शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय केल्याने भाविकांची गैरसोय दूर झालेली आहे. संस्थांच्या वतीने भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी एकाच दिवशी सुमारे बावीस हजार भाविकांनी महाप्रसाद व उपवासाच्या उसळीचा लाभ घेतला. महाप्रसाद बनविण्यासाठी आचारी बळीराम मुरगुलवार व त्यांचे पन्नास सहकारी दिवसरात्र मेहनत घेऊन भाविकांकरिता रुचकर महाप्रसाद बनवित आहेत. त्यावरती देखरेख करण्यासाठी संस्थांचे सहाय्यक व्यवस्थापक नितीन गेडाम यांचे नेतृत्वामध्ये त्यांचे सहकारी अरुण घोडेकर, अंकुश शिंदे यांच्यासह पन्नास अस्थायी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. श्री रेणुकादेवी महाविद्यालय माहूरचे अनेक विद्यार्थी प्राध्यापक डॉक्टर एस के बेंबरेकर यांच्या मार्गदर्शनामध्ये महाप्रसाद वितरण करण्यासाठी आपली सेवा देत आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर शुभांगी लक्ष्मणराव दिवे, मैराम पाटील कॉलेज, किनवट. सध्या आता रेणुका देवीचं सा शारदीय नवरात्र चालू आहे आणि त्या शारदीय नवरात्रासाठी आमच्या कॉलेजच्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना आम्ही इथे सेवा अर्पण करण्यासाठी आलेलो आहोत आणि दहा दिवसापासून दहा दिवस आम्ही इथे सेवा करणार आहोत. तर ती रेणुका मातेच्या चरणी आमची सेवा अर्पण करण्यात यावी. धन्यवाद.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.